हाय, आज आपण बनवणार आहोत लिंबूचं गोड लोणचं. तर यासाठी मी लिंबूंना चांगलं धुवून पुसून असं सुकवून घेतलेलं आणि या प्रकारे आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. तर बघा, लिंबू तुम्ही चाकून कापू शकता किंवा इळतीनं सुद्धा कापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने कापून घेऊन आपल्याला यातले सगळे बीज काढायचे आहेत आणि लिंबू आणि लिंबूचा रस एका साईडला करून घ्यायचा आहे. तर चला, अशा प्रकारे मी हे सगळे लिंबू जे आहेत ते असेच कट करून घेते. तर बघा, या प्रकारे मी हे इळतीच्या साहाय्याने असं कट करून घेत आहे. तर खूपच सोप्या पद्धतीने आणि लवकरच हे आपलं काम होतं, त्यामुळे मी इथं इळतीचा यूज केलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे पटापट आपण असं काढून घेऊयात. तर लिंबूला धुवून आणि पाणी लागत नाही या प्रकारे आपल्याला वाळवून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, नाहीतर आपलं लोणचं खराब होतं. तर बघा, हे सगळं असं कापून झालेलं आहे आणि याचे मी बीजसुद्धा असे छान काढून घेतलेले आहेत. तर चला, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये याला आपण असं काढून घेऊयात आणि आपण याचं इन्स्टंट असं लोणचं बनवणार आहोत ना, यासाठी याला आपण असं क्रश करून घेऊयात. तर एका दुसऱ्या बाउलमध्ये मी हे केलेलं क्रश काढून घेते. तर चला, अशा प्रकारे बाकीचे उरलेले जे आहेत ते सुद्धा लिंबू मी असे क्रश करून घेते. तर बघा, या प्रकारे मी असं क्रश करून घेतलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा असे पटापट क्रश करून घेऊ शकता आणि उरलेलं सगळं जे लिंबू आहे ते आणि लिंबूचा रससुद्धा यामध्येच घालून घ्यायचा आहे. तर हा हे जे लोणचं आहे ते खूपच छान बनतं आणि लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना खूप आवडतं. तर बघा, मी इथं गुळाचा वापर केलेला आहे. तर जेवढा आपलं क्रश आहे तेवढंच तुम्ही गूळ घेऊ शकता. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा सुद्धा यूज करू शकता. आता चला, लिंबूचा लोणच्याचा जो मसाला आहे तो सुद्धा घरातच बनवूया. त्यासाठी एक चमचा बडीशोप, एक चमचा धने आणि एक चमचा जिरा मी इथं घेतलेला आहे. या तिन्हींना एकत्र करून असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला बाहेरून लिंबूचा लोणच्याचा मसाला आणायचा गरज नाही, तुम्ही घरामध्येच अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. तर बघा, हे चांगलं असं भाजून झालेलं आहे. थंड करून याला मिक्सरच्या छोट्या जारमध्ये असं बारीक करून घेऊयात. आणि इथं मी एक पॅन ठेवलेला आहे. तर त्या पॅनमध्ये आपण हे लिंबूचं पेस्टच म्हणजेच क्रश घालून घेऊयात आणि यामध्ये गूळसुद्धा घालून घेऊयात आणि असं चांगलं मिक्स करूयात. तर बघा, याला आपण गॅसच्या लो फ्लेममध्येच शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून तळाला हे लागणार नाही. तर चला, या प्रकारे आपण याला हलवून घेऊयात. तर तुम्ही बघत असाल गुळाचा किती छान कलर यामध्ये सुटलेला आहे. तर चला, या प्रकारेच आपण याला चांगलं शिजवून घेऊयात.
तर आपला आपलं हे जे लोणचं आहे छान असं शिजत आलेलं आहे. यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर मी घालत आहे कलरसाठी आणि आपण केलेला जो मसाला आहे तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला चांगला असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही इथं तिखट जर घालणार नसाल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला तिखट गोड असं लोणचं पाहिजे असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा पण यूज करू शकता. तर चला, जेमतेम आपलं लोणचं जे आहे ते छान शिजत आलेलं आहे. तर बघा, याचा कलरसुद्धा असा छान चॉकलेटी असा सुटलेला आहे. तर बघा, या प्रकारे आपलं हे लोणचं तयार होत आलेलं आहे. तर तुम्हाला कसं माहीत होणार की आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला इथे एक ट्रिक दाखवत आहे. तर बघा, एक तारसुद्धा याची होत आहे, म्हणजेच हे लोणचं बनलेलं आहे. आता हे चमचा आपण यामध्ये घालून असं हाताच्या साहाय्याने एक तार होते की नाही ते बघायचं आहे. जर एक तार होत असेल तर आपलं लोणचं तयार झालेलं आहे हे समजावं. तर यामध्ये मी घालत आहे पिंक सॉल्ट. तर तुम्ही रेग्युलर सॉल्टसुद्धा घालू शकता, म्हणजेच रेग्युलर मीठसुद्धा याचा यूज करू शकता. तर यालाही चांगला असा हलवून घेऊयात आणि आपलं लोणचं इथं तयार झालेलं आहे. तर बघा, कलरही खूप छान आलेला आहे. मी इथं काश्मीरी लाल मिरचा पावडर यूज केलेला आहे कारण याचा कलर खूपच छान येतो. तर याला थंड करूयात आणि भरणीमध्ये भरून घेऊयात. तर थंड झाल्यानंतर तुम्ही याला भरणीमध्ये असं भरून घेऊ शकता आणि हे लोणचं एक वर्षभर खूपच छान टिकतं. तर बघा, या प्रकारे तुम्हीही बनवा आणि Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. तर जेमतेम वीस लिंबूचं असं मी हे लोणचं बनवलेलं आहे आणि ही भरणी फुल्ल भरलेली आहे आणि थोडंसं इथं उरलेलं आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.